maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
आणि आताची एक मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येते. चाकण औद्योगिक वसाहतीतील कंपनी मालकावर गोळीबार. औद्योगिक वसाहतील वराळे परिसरातील कैलास स्टील या कंपनीच्या मालकावर गोळीबार. कंपनीचा मालक जखमी. अज्ञातानं केले दोन राऊंड फायर. एक राऊंड कंपनीच्या मालकाच्या पोटामध्ये लागला असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. जखमी कंपनी मालक चाकण येथील खाजगी रुग्णालयात दाखल. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू. महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास करतायत. News fifteen मराठीसाठी प्रतिनिधी आशिष ढगे पाटील, चाकण, पुणे.